चला मंडळी, आज आहे ना भाजी एक आहे पण इथे रेसिपी ना दोन बनणार आहे. एक माझ्या पद्धतीने आणि एक माझ्या आईच्या पद्धतीने. हं, माझ्या आईसाठी तर मेथीची भाजी जीव की प्राणच आहे. माझ्या आईला नुसती भाकर आणि मेथीच्या भाजीचा नुसती तडका मारून रस्सा पाणी जरी असला ना, उकळलेला रस्सा, तरी माझ्या आईला एकदम हॉटेलच्या जेवणापेक्षासुद्धा भारी जेवण लागतं. माझी आई नक्की हा व्हिडिओ बघेल तेव्हा मला तर फोन करून नक्कीच सांगेल. त्यानंतर बघा मी ना इथे जी साफ करून घेतलेली मेथी होती ना त्याला बारीक कापून घेतलेला आहे. म्हणजे आपण कधी कधी ना भाजी करतो ना ती एकमेकांना चिटकते, असं केल्यामुळे ना भाजी अजिबात एकमेकांना चिटकत नाही. आता ही ट्रिकसुद्धा माझ्या मम्मीनेच मला सांगितली होती. असं कापून घ्यायचं म्हणजे भाजी व्यवस्थित शिजतेसुद्धा आणि एकदम मोकळी मोकळी बनते. आता भाजी मेथीची भाजी म्हटली ना तर लसूण भरपूर सारा टाकायचा, अजिबात कसर सोडायची नाही. कारण मेथीच्या भाजीमध्ये ना लसूण असला ना की टेस्टच एकच नंबर लागत असते. भाजी जरी ही एक असली ना पण आमच्या घरात प्रत्येकाची ही चॉईस भाजी खाण्याची वेगवेगळी आहे. एकाला रस्सा आवडते, एकाला कोरडी आवडते, तर एकाला कांदा टाकून आवडते. मला सुद्धा कोरडीच आवडते. आता त्यापैकी ना मी एक मोठा लसूणची पाकळी घेतली होती, तिचा अर्धा लसूण मी तर सोलून घेतलेला होता ना, तो अर्धा ठेचून घेतलेला आहे. एक कांदा आणि एक टोमॅटोसुद्धा बारीक चॉप करून घेतलेला होता. आता एका कढाईमध्ये ना मुठभर शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत आणि एक मोठा चमच्याभर बेसनसुद्धा टाकून घेतलेला आहे. इथं एक चमचा तीळ टाकून घ्यायची आहे आणि याला ना थोडंसं नॉर्मल कलर चेंज येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. आणि हो, बॅकग्राऊंड म्युझिकला थोडंसं इग्नोर करा, तो आवाज येतच राहणार आहे. आता याला थंड करून झाल्यावरती ना मिक्सरच्या जारमध्ये ओतून घेतलेला आहे. आता याची ना पावडर तयार करून घ्यायची आहे. याची ना सुकीवाली ही पावडर ना भाजीमुळे ना एक वेगळीच टेस्ट देते. या भाजीची जीव की प्राण म्हणजे ही पावडरच आहे. ह्या पावडरमुळे ना भाजीला एकदम मस्तच लागते. आता जी मेथी होती ना ती स्वच्छ धुवून घेतलेली, ती त्याच कढाईमध्ये टाकून घेतलेली आहे. त्याच्यामुळे तेल वगैरे अजिबात काहीच टाकायचं नाही, फक्त थोडंसं लसूण टाकून घ्यायचं आहे आणि तर ही भाजी ना शिजवून घ्यायची आहे. आता इथे थोडंसं नॉनस्टिक असल्यामुळे ती भाजी चिटकत नाही. तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथं अर्धा चमचा तेलसुद्धा टाकू शकतात. आणि याला फक्त कोरडं करून घ्यायचे, म्हणजे राहिलेलं मेथीचं एक्स्ट्रा पाणी असतं ना ते निघून जातं आणि भाजीसुद्धा आपली एकदम व्यवस्थित शिजते. आणि काही नाही, फक्त तीन ते चार मिनटाच्या आत लो गॅसवरती पटकन ही भाजी शिजून जाते. फक्त थोडं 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 मिक्स करत राहायचं आहे. आता ही भाजी शिजवून झाल्यावरती तुम्ही बघू शकता मी एका प्लेटमध्ये इथं ओतून घेतलेली आहे. परत दुसरे भांडे भरण्यापेक्षा मी ना त्याच कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. जिरे मोहरीची आणि लसूणची फोडणी देऊन घेतलेली. जिरे ना थोडंसं जास्त प्रमाणात टाका, जिऱ्याच्या फोडणीमुळे ना भाजीला एक छान टेस्ट येते. आता इथं कांदा टाकून घेतलेला आहे. आता आहे ना या भाजीला ना कांदा अजिबात जास्त टाकायचा नाही आहे, फक्त एक मीडियम तुम्ही कांदा टाकू शकता. जास्त कांदा टाकल्यामुळे सुद्धा भाजी ना जास्त कडवट बनते आणि तिखीसुद्धा होते.
हे माझ्या एक्सपिरियन्सने मी सांगते, कारण एक वेळा मी जास्तीच कांदा टाकला गेला तर मग भाजीची टेस्ट ना खूपच जास्त बिघडली होती. आता हळदी, एक चमचा धने पावडर आणि थोडंसं लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. टमॅटो ओतून घ्यायचा आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. म्हणजे मीठ टाकलं की पटकन कांदा आणि टमॅटो पटकन शिजतो, जास्त वेळ लागत नाही. आता लो गॅस करायचा आणि आपण जी तयार करून घेतलेली बेसनची शेंगदाण्याची पावडर आहे ना ती टाकून द्यायची. आता याला परत मिक्स करायचं, लो गॅसच राहू द्यायचा. आणि ना बेसन पीठ असल्यामुळे ना हे ते गुठळ्या होण्याची शक्यता असते, म्हणून याला कंटिन्यू असं त्याला मिक्स करत राहा. लगेचच दुसऱ्या गॅसवरती ना मी आधीच एक ग्लासभर पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, तुम्हीसुद्धा आधीच करून ठेवा. आणि याला गरम पाणी ओतून घ्यायचं आहे, मिक्स करायचं. म्हणजे बेसन पीठमुळे ना कधी कधी गुठळ्या होतात, त्या गुठळ्या होणार नाही म्हणून याला मिक्स करत राहायचं. एखाद दोन मिनटं याला मीडियम टू लो गॅसवरती उकळी करून घ्यायची. तर छान उकळी करून आली, एकदम रस्सा एकदम भारी दिसतोय की नाही. मग आता याच्यामध्ये लगेच आपण शिजवून घेतलेली ती मेथी होती ना ती टाकून घ्यायची आहे. यासाठीच आपण मेथीची भाजी मी आधी शिजवून घेतलेली होती आणि अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा आधी शिजवून मगच टाका. डायरेक्ट स्वच्छ साफ करून या रस्स्यामध्ये भाजी ओतायची नसते, थोडंसं शिजवून घ्या, काही नाही तुम्हाला जास्त वेळसुद्धा लागणार नाही आहे. आणि याच्यामध्ये ओतून झाल्यावर वाटलंच तर तुम्हाला चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. तीन तीन ते चार मिनटं याला परत उकळी करून गॅस बंद करा. चला तर आता ना मग दुसऱ्या पद्धतीने तुम्हाला दाखवते माझ्या आईच्या आवडीप्रमाणे. आता तर काय करायचं तर मिरची टाकायची. मिरची तुम्ही तुमच्या चॉईसनुसार तिखट जास्त कमी जास्त करू शकता. कढाई ठेवलेली आहे, जिरं टाकलेलं आहे. माझी आई ना या भाजी करताना मोहरी ओतत नाही, म्हणजे टाकत नाही. मी तर फक्त जिरं टाकून घेतलं, ते पण भरपूर प्रमाणात. मिरची टाकून घ्यायची आहे आणि लगेच इथं आपली साफ करून घेतलेली मेथीसुद्धा टाकून घ्यायची आहे. मेथी टाकून फक्त एखाद किंवा अर्धा सेकंदच परतून घ्यायची आणि लगेच त्याच्यामध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे. मेथीला इथं अजिबात शिजवायचं नाही, ही टिप तुम्ही नक्की लक्षात ठेवा. फक्त तेलामध्ये हलकं फ्राय करून घ्यायचं आणि लगेच त्याच्यामध्ये एखाद दीड ग्लास मी तर पाणी ओतून घेतलेलं आहे. या भाजीमध्ये हळदी किंवा मसाला टाकत नाही मी तर, म्हणून तुम्ही पण हळदी आणि मसाला ओतायचा नाही. त्यानंतर मग या भाजीला उकळी करून घेऊया. तोपर्यंत काय करायचं, इथं एक मुठभरच्या वरती मी एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये ना अर्धा कप पाणी ओतून घ्यायचं. शेंगदाण्याचे मिक्सरच्या भांड्यात टाकून पूर्णपणेची पेस्ट तयार करून घ्यायची. जाड मोठं नाही करायची, एकदम घट्टसर पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे बघा, एकदम अशाच पद्धतीने ही पेस्ट तयार करून घ्या. तोपर्यंत इथं भाजीलासुद्धा मस्त उकळी आलेली होती आणि लसूणच्या जिऱ्याच्या फोडणीमुळे ना एकदम भारी वास येत होता. मला उकळी आली की लगेच आपण इथं तयार करून घेतलेली पेस्ट ओतून घ्यायची आहे. त्याआधी चवीपुरतं मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे, कारण आता जर मीठ नाही टाकलं नंतर विसरून जायचं तो मग आपण, म्हणून मीठ आहे ना एकदम आवश्यकतेप्रमाणे आणि नक्कीच आठवणीने टाकायचं आहे. आता हे करून झालं की लगेच गॅस लो टू मीडियम करायचा आणि याला भाजीला पूर्णपणे छान उकळी करून घ्यायची आहे. भाजी शिजेपर्यंत भाजी एकदम घट्टसर होऊन जाते आणि टेस्टसुद्धा एकदम भारी लागते.
सोबतच मी इथं बाजूला लगेच गरम गरम भाकरीसुद्धा करून घेतलेल्या होत्या. हे बघा, मस्त अशा या दोघी भाजी तयार झालेल्या आहेत. ही भाजीसुद्धा मस्त तयार झालेली आहे. ही चपातींबरोबर खायला एकदम बेस्ट आहे, भाकरबरोबर नाही पण चपातीबरोबर एकदम भारी लागते ही भाजी. आता तुम्हाला या दोघांपैकी कोणती भाजी आवडली बरं, मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आता मेथी बघून जे नाक फिरवतात ना तुम्ही, त्या दोघांना या दोघांपैकी एक भाजी नक्कीच खाऊ घाला. त्यांची आवडीची भाजी होईल, इतकी टेस्टी भाजी बनते ही. आणि दुसऱ्या गॅसवरची ही मस्त घट्टसर मेथीची भाजीसुद्धा तयार झालेली होती. या मग मस्त असे ही दोघीही मेथीची भाजी खायला. मला काय भाकर आवडत नाही म्हणून चपाती घेतलेली आहे. चला तर मग तुम्ही पण या खायला आणि व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.